नमस्कार, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण मेष या राशींचे जुलै 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या जुलै 2025 या महिन्यामध्ये ग्रहस्थिती कशा प्रकारे असणार आहे याचा आढावा घेऊया. जुलै 2025 या महिन्यामध्ये दिनांक 16 जुलैपर्यंत सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व यानंतर तो कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. मंगळ व केतू हे दोन ग्रह सिंह राशीमध्ये या महिन्यामध्ये संपूर्ण महिन्यामध्ये भ्रमण करणार आहेत. राहू ग्रह कुंभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व शनी ग्रह मीन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच गुरुग्रह जुलै 2025 या संपूर्ण महिन्यामध्ये मिथुन राशीमध्येच गोचर भ्रमण करणार आहे व शुक्र ग्रह या जुलै 2025 या महिन्यामध्ये दिनांक 26 जुलैपर्यंत वृषभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व 26 जुलै नंतर तो मिथुन राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे. अर्थात जवळजवळ संपूर्ण महिना शुक्रग्रह वृषभ राशीमध्ये स्वराशीमध्ये असणार आहे. बुधग्रह सुद्धा या संपूर्ण जुलै 2025 या महिन्यामध्ये कर्क राशीमध्येच गोचर भ्रमण करणार आहे. त्याचप्रमाणे या जुलै 2025 या महिन्यामध्ये दिनांक 6 जुलै 2025 रोजी गुरु उदय होत आहे. अर्थात 6 जुलैपर्यंत गुरुचा अस्त आहे व 6 जुलैनंतर गुरु उदय होत आहे. तसेच या महिन्यामध्ये दिनांक 13 जुलै 2025 रोजी शनिग्रह वक्री होत आहे. त्याचप्रमाणे बुधग्रह सुद्धा दिनांक 18 जुलै 2025 रोजी वक्री होत आहे. चला तर आढावा घेऊया मेष या राशीला जुलै 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. मेष राशीचा राशीस्वामी मंगळ ग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये केतूबरोबर अर्थात मेष राशीच्या पंचम स्थानातून केतूबरोबर सिंह राशीतून भ्रमण करणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींना हे मंगळाचे पंचम स्थानातील भ्रमण नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने शुभफल देणारे आहे. त्याचप्रमाणे हे पंचम स्थानातील मंगळाचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना आपला उत्साह वाढवणारे आहे, ऊर्जा वाढवणारे आहे. तसेच मेष राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढवणारे हे मंगळाचे भ्रमण आहे. त्याचप्रमाणे हे पंचम स्थानातील मंगळाचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढवणारे राहील. परंतु हे पंचम स्थानामध्ये मंगळाचे भ्रमण केतुयुक्त असल्याने मेष राशीच्या व्यक्तींना या दरम्यान उष्णतेचे विकार होण्याची सुद्धा शक्यता आहे. तसेच शिक्षण व संतती इत्यादी बाबत थोड्याफार प्रमाणात समस्या निर्माण होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. या मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना संघर्षातून नक्कीच विजय मिळणार आहे. पंचम स्थानात केतुयुक्त मंगळ असल्याने मेष राशीच्या गर्भवती महिलांनी या दरम्यान थोडीशी काळजी घेणे आवश्यक आहे. मेष राशीच्या व्यक्तींनी आपल्या क्रोधावर थोडेसे नियंत्रण ठेवावे. त्याचप्रमाणे सूर्यग्रह मेष राशीच्या व्यक्तींच्या दिनांक 16 जुलै 2025 पर्यंत तृतीय स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे पंचमी सूर्याचे तृतीय स्थानातील भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढवणारे राहणार आहे. हे दिनांक 16 जुलै 2025 पर्यंतचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना नोकरी, व्यवसाय इत्यादी दृष्टीने अत्यधिक शुभ फले देणारे राहणार आहे. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. तसेच मेष राशीच्या व्यक्तींना या दरम्यान आपल्या व्यवसायामध्ये वृद्धी झाल्याचे पाहावयास मिळेल. व्यवसायामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा सूर्यग्रह मेष राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 जुलै 2025 पर्यंत राहणार आहे. तसेच हे तृतीय स्थानातील सूर्याचे भ्रमण मेष राशी व्यक्तींना आपल्या भावंडाचे सहकार्य निर्माण करणारे आहे. अर्थात लग्नेशाचे पंचम स्थानातील भ्रमण व पंचमेशाचे तृतीय स्थानातील भ्रमण मेष राशी व्यक्तींना दिनांक 16 जुलै 2025 पर्यंत बंधुवर्गाचे सहकार्य निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. या दरम्यान मेष राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच दिनांक 16 जुलै 2025 पर्यंत मेष राशी व्यक्तींना संघर्षातून यश मिळेल. तसेच शिक्षण, संतती इत्यादी बाबत सुद्धा दिनांक 16 जुलै 2025 पर्यंत मेष राशी व्यक्तींना शुभफले मिळण्याची शक्यता जास्त राहणार आहे. अर्थात दिनांक 16 जुलै 2025 नंतर मात्र मेष राशी व्यक्तींनी शिक्षण, संतती इत्यादी बाबत अडथळे निर्माण करणारा हा सूर्यग्रह मेष राशी व्यक्तींचा राहणार आहे. त्याचप्रमाणे मेष राशी व्यक्तींना आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी दिनांक 16 जुलै 2025 पर्यंतचे हे सूर्याचे भ्रमण शुभफलदायी राहणार आहे. त्याचप्रमाणे मेष राशीच्या व्यक्तींच्या द्वितीयेश व सप्तमेश शुक्रग्रह मेष राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानातून वृषभ राशीतून स्वराशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात हे धनस्थानातील स्वराशीतील शुक्राचे भ्रमण मेष राशी व्यक्तींना आर्थिक लाभ निर्माण करणारे आहे. मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. सप्तमेश शुक्राचे द्वितीय स्थानातील स्वराशीतील भ्रमण मेष राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे राहणार आहे. विशेषतः भागीदारीतील व्यवसायातून मेष राशी व्यक्तींना या दरम्यान चांगले लाभ होतील. कुटुंब स्थानातील हे शुक्राचे स्वराशीतील भ्रमण मेष राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याची वाढ करणार राहील. द्वितीय स्थानातील शुक्राचे भ्रमण मेष राशी व्यक्तींना वाणीमध्ये आकर्षकता निर्माण करणारे राहणार आहे. मेष राशी व्यक्तींच्या वक्तृत्वामध्ये या दरम्यान सुधारणा होण्याची शक्यता राहणार आहे. तसेच वक्तृत्व क्षेत्र तसेच कन्सल्टिंग क्षेत्रामध्ये ज्या ज्या व्यक्ती मेष राशी आहेत त्या व्यक्तींना या शुक्राचे भ्रमण अत्यधिक शुभफले देणारे राहणार आहे. तसेच हे द्वितीय स्थानात शुक्राचे भ्रमण मेष राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य तसेच वाहन सौख्य सुद्धा चांगल्या प्रकारे देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे मेष राशी व्यक्तींचा तृतीयेश व षष्ठेश बुधग्रह या महिन्यामध्ये कर्क राशीतून अर्थात चतुर्थ स्थानातून भ्रमण करणार आहे. हे तृतीयेश व षष्ठेश बुधाचे चतुर्थ स्थानातील भ्रमण मेष राशी व्यक्तींना सौख्यामध्ये वाढ करणारे राहणार आहे. परंतु षष्ठेश बुधाच्या चतुर्थस्थानातील भ्रमणादरम्यान मेष राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची थोड्या प्रमाणात काळजी घ्यावी. अर्थात 16 जुलै 2025 नंतर या महिन्यामध्ये मेष राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. तसेच हे षष्ठेश बुधाचे चतुर्थस्थानातील भ्रमण मेष राशी व्यक्तींना आपल्या मातेच्या आरोग्याबाबत थोडेफार प्रमाणात चिंता निर्माण करणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक 16 जुलै 2025 नंतर सूर्यग्रह मेष राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानामध्ये भ्रमण करणार आहे व लग्नेश मंगळ ग्रह मेष राशी व्यक्तींच्या पंचमस्थानामध्ये केतुयुक्त असल्याने दिनांक 16 जुलै 2025 नंतर मेष राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये मेष राशी व्यक्तींच्या सूर्याबरोबर मेष राशी व्यक्तींचा भाग्येश गुरुग्रह व व्ययेश गुरुग्रह तृतीय स्थानामधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा तृतीय स्थानातील गुरुग्रह मेष राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणार राहणार आहे. अर्थात दिनांक 6 जुलै 2025 पर्यंत गुरुग्रहाचा अस्त आहे व यानंतर 6 जुलै 2025 नंतर गुरुग्रहाचा उदय झाल्यानंतर मेष राशी व्यक्तींना भाग्याची साथ चांगल्या प्रकारे मिळणार आहे. तसेच विवाह योगासाठी सुद्धा हा गुरुग्रह मेष राशी व्यक्तींना शुभफले देणारा राहणार आहे. तसेच मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा सुद्धा हा गुरुग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच मित्रांचे सहकार्य देणारा सुद्धा हा गुरुग्रह मेष राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. अर्थात दिनांक 6 जुलै 2025 नंतर मेष राशी व्यक्तींना मित्रांचे सहकार्य लाभेल. तसेच वडील भावंडाचे सहकार्य सुद्धा या दरम्यान दिनांक 6 जुलै 2025 नंतर मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे मेष राशीच्या व्यक्तींना साडेसाती सुरू असल्यामुळे व दिनांक 13 जुलै 2025 नंतर शनिग्रह वक्री होत असल्यामुळे अर्थात हा 12व्या स्थानातील वक्री शनिग्रह दिनांक 13 जुलै 2025 नंतर मेष राशीच्या व्यक्ती मोठे खर्च निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींना जरी आर्थिक लाभ मोठे होणार असले तरी सुद्धा या महिन्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींना दिनांक 13 जुलै 2025 नंतर मोठे खर्च होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींनी आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता आहे. अर्थात अचानक मोठे कौटुंबिक खर्च निर्माण होण्याची शक्यता सुद्धा या महिन्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच नोकरी व्यवसायामध्ये दगदग त्रास वाढण्याची शक्यता सुद्धा या महिन्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात मेष राशीच्या व्यक्तींना साडेसाती असल्यामुळे व दिनांक 13 जुलै 2025 नंतर शनिग्रह वक्री होत असल्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींना दिनांक 13 जुलै 2025 नंतर नोकरी व्यवसायामध्ये थोड्याफार प्रमाणात अडचणींना सामोरे जावे लागेल. अर्थात नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढण्याची शक्यता दिनांक 13 जुलै 2025 नंतर मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे राहू ग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींच्या लाभस्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे ह्या लाभस्थानातील राहूचे मेष राशीच्या व्यक्तींना मोठे पाठबळ आहे. अर्थात हा लाभस्थानातील राहू ग्रह मेष राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा राहणार आहे. अर्थात हा लाभस्थानातील राहू ग्रह मेष राशीच्या व्यक्तींना संघर्षातून विजय निर्माण करणारा राहणार आहे. तसेच मेष राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारा हा लाभस्थानातील राहू ग्रह राहणार आहे. या महिन्याचा पूर्वार्ध अर्थात दिनांक 16 जुलै 2025 पर्यंतचा कालावधी मेष राशीच्या व्यक्तींसाठी अत्यधिक शुभ फले देणारा राहणार आहे व दिनांक 16 जुलै 2025 नंतरचा या महिन्याचा उत्तरार्ध मेष राशीच्या व्यक्तींसाठी थोड्याफार प्रमाणात संकटे निर्माण करणारा राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढवणारा राहणार आहे. परंतु या संपूर्ण महिन्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींना संघर्षातून विजय मिळणार आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींनी दिनांक 6, 7, 8, दिनांक 16, 17 व दिनांक 24, 25, 26 जुलै 2025 या दिवशी मेष राशीच्या व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी मेष राशीच्या व्यक्तींची मानसिकता चांगली राहणार नाही. अर्थात या दिवशी मेष राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींना मध्यम शुभ फलदायी राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापर्यंत लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, संख्याशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, आपल्या जन्मकुंडलीचे आपल्याला अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.